हो सर.
नमस्कार, अ, मी farmer development officer Alviron ऑर्गॅनिकतर्फे आपण पुळुजवाडी या गावामध्ये एका कांद्याच्या प्लॉटसाठी Alviron ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती. त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आला आहे आपण ही शेतकऱ्यांना विचारूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अं, किरण हरी यादव, राहणार पुळजवाडी, तालुका पंढरपूर.
बरं, हा कांद्याचा प्लॉट किती दिवसाचं हे आपलं लागण आहे?
ही लागण आहे एक डिसेंबरची, म्हणजे साधारण साडेतीन पावणे चार महिने झाले.
चार महिने झाले. या यासाठी आपल्याला Alviron ऑर्गॅनिकचं जर्मन टेक्नॉलॉजीचं किपान आणि अल्ट्राकेन सॉईल खालून आपण आळवणीसाठी दिलेलं होतं, म्हणजे त्याची दोन आळवणी झाली.
हां, आळवणीसाठी दोन आळवणे झाले. हो,
त्यानंतर वाढीच्या कालावधीमध्ये आपण कॅल्शिबो आणि सुप्रिमोचं दोन स्प्रे घेतले.
दोन स्प्रे झाले.
अं, त्यानंतर बदल काय वाटला कांद्याच्या पिकामध्ये?
अं, कांद्या पिकामध्ये बदल म्हणजे साईज भरपूर आलेली आहे आणि पात म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त कांद्याचे डेव्हलपमेंट झालेली आहे.
म्हणजे प- पातीची वाढ चांगली झालेली आहे, गन्ना गन्न्याची साईज चांगली आहे, त्याच्यामुळे साईजला चांगला आलेला आहे कांदा.
हां, चांगलं आहे. हां, आणि कलरसुद्धा चांगला आहे.
बरं, म्हणजे आता क वाढीच्या कालावधीमध्ये परत आपण रिबुस्टर कॅल्शिबोचा एक स्प्रे घेतलेला आहे, एक स्प्रे घेतला आहे.
घेतला एक, परत एक स्प्रे झालेला आहे.
म्हणजे अजून आणखीन एक पंधरा दिवसात ते वीस दिवसात कांद्याचं हार्वेस्टिंग होईल.
होतं.
अं, म्हणजे तुम्ही अं, कांद्याचं पीक हे आधी पण केलेलं आहे, अशा प्रकारे कांदा कधी डेव्हलप झालेला आहे?
नाही नाही, ही अशी
म्हणजे Alviron ऑर्गॅनिकचं जर्मन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला पाहिजे तशी साईज आलेली आहे, कांद्याची वाढ झालेली आहे आणि
आलेली आहे. अक्षरशः दोघं तिघे जण मला म्हणले होते हे कांदा म्हणजे म- मोडायला लागतंय.
होय
हा, सुरुवातीला काय दिसतच नव्हता एक पंधरा दिवस, मग ते काय होईल ते होईल म्हणून ठेवता, पण नंतर औषध वापरल्यानंतर आता तुम्ही बघतायच.
बर होय, म्हणजे औषध वापरल्यानंतर प्लॉट चांगला डेव्हलप झालेला आहे, वाढही चांगली झालेली आहे आणि साईज आता आलेली आहे, साईज कलरही एक नंबर आलेला आहे.
हां, एक नंबर आहे.
म्हणजे ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे. तर तुमच्या भागातील शेतकऱ्यांसाठी काय सल्ला देता?
आहे, समाधानी आहे. त्यांनी एकदा वापरून बघावी, मग नंतर त्यांना रिझल्ट कळतंयच.
बर बर म्हणजे Alviron ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी एक वेळा वापरून बघावं, म्हणजे त्यावेळेस त्यांना
बघावच, ही शंभर टक्के त्यांना फायदेशीरच आहे.
फायदेशीर आहे. साईज एक वेळा दावा कांद्याची खाली.
ते धंदा सोडून घरी बसलो.
आपल्या क्षेत्रात कोण नाही रे, ह्यांना लय काम आहे.
होय, ज्ञान फुकट कुठलं मिळेल?
हां, सांग संपलं.
विकले आपले दोन चार गाव कवर केलं तर बस.
हा, हे बरं तुम्ही.
मी काच मागून खातो आणि तू म्हणता.
सुट्टी द्यायची नाही.
काथा मागून खाल्ल्यानंतरच पान रंगतं.
ठीक आहे.
यासाठी मागून खाते ते जुन्या माणसाची नाही. आता नवीन कोण पानच खात नाही, त्यामुळे तुम्ही कात कशाला मागता? फॅक्टरीवर जायचं डायरेक्ट अख्खा पान घेऊन.
मग चंदनाला बघितला का?
पाच गेला का?
असा मोकळा कांदा आला तुम्हाला.
सुषम झालं.
मामा मध्ये महिना लागतो त्याला कांद्यावर.
ब्रेक दाबूनच.
तुम्ही अगोदर पण मामा लय येतात पातळ.
मामा कुठे पेचायला?